अतिशय महत्त्वाचा घटक घेणार आहोत, तो म्हणजे संख्याज्ञानावर आधारित आहे. संख्येचे प्रकार आपल्याला माहिती आहे, आहे की नाही? मग त्या संख्येच्या प्रकारावरून आपण आज ह्या घटकाचा अभ्यास घेणार आहोत. कोणकोणत्या संख्येचे प्रकार आहेत इथं? समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, तसेच संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या यातल्या काही संख्यांचे प्रकार आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण समसंख्या म्हणजे काय बघू. समसंख्या म्हणजे ज्या संख्येला दोनने भाग दिल्यावर बाकी शून्य उरते अशा संख्येला काय म्हणतात? समसंख्या असे म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो. उदाहरणार्थ बारा, दहा, बावीस, छत्तीस, चौवेचाळीस, अजून अडतीस इत्यादी ज्या संख्या सांगितल्या मी, त्या संख्येच्या एकक स्थानी काय आहे? शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ हे यापैकी एक अंक आहे. अशा संख्येला मग काय म्हणतात? समसंख्या. आता एखादी मोठी संख्या जरी बघितली आपण आणि ती संख्या समसंख्या आहे की कोणती संख्या आहे हे बघायचं झालं तर त्या संख्येचा एकक स्थानचा अंक बघायचा. उदाहरणार्थ पाच हजार सातशे अठ्ठावीस ही संख्या समसंख्या आहे की विषम संख्या आहे की अजून कोणत्या प्रकारची आहे हे ओळखायचं असेल तर काय करणार आपण? याचा एकक स्थानचा अंक बघणार. एकक स्थानी काय आहे? आठ आहे. मग आपण समसंख्येची व्याख्या बघितलेली आहे, ती पाठ करून ठेवा म्हणजे तुम्हाला समसंख्या ओळखायला सोपं जातं. तर या संख्येच्या एकक स्थानी आठ आहे म्हणून ही संख्या समसंख्या आहे. लक्षात राहील? समसंख्येची व्याख्या लिहू शकता आपण. ज्या संख्येला दोनने भाग दिल्यावर बाकी शून्य उरते त्या संख्येला काय म्हणतात? समसंख्या म्हणतात. तसेच समसंख्येच्या एकक स्थानी, तुम्ही पण लिहून घ्या हे, समसंख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो. अशा संख्येला काय म्हणतात? समसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ बारा, सव्वीस, तीनशे अडतीस, पाचशे चाळीस, आणि नऊ हजार पाच पाचशे चौवेचाळीस इत्यादी आपण संख्या सांगू शकता. अशा तुम्ही अजून जास्त संख्या सांगू शकता, कमेंटमध्ये लिहू शकता. पहा इथे काय आहे, आपण काही उदाहरणं घेतली, जास्त उदाहरणं घेत बसले तर आपला काय होईल, व्हिडिओ मोठा होईल. त्यानंतर विषम संख्या. विषम संख्या कोणाला म्हणायचं मग? ज्या संख्येला दोन ने भाग दिल्यावर बाकी एक उरते. अशी कोणतीही संख्या घ्या, ज्या संख्येला दोन ने भाग दिला आपण तर दोन ने भाग दिल्यानंतर बाकी किती उरते? एक उरते. अशा संख्येला विषम संख्या असे म्हणतात. ज्या संख्येला दोन ने भाग दिल्यावर बाकी एक उरते त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. विषम संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात व नऊ यापैकी एखादा अंक असतो. लक्षात राहील ना तुम्हाला आता? पहा काय म्हटलेलं आहे, विषम संख्या ज्या संख्येला दोन ने भाग दिल्यावर बाकी एक उरते त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. विषम संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी एखादा अंक असतो. उदाहरणार्थ अकरा, तेवीस, पंधरा, एकशे सतरा, एक हजार दोनशे एकोणतीस इत्यादी. आता अजूनही आपण याच्यामध्ये उदाहरणं वाढवू शकता. तुम्ही वहीमध्ये जास्तीची उदाहरणं लिहू शकता. ज्यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक आहेत अशा जास्तीच्या संख्या लिहू शकतात. त्या कोणत्या संख्या असतील मग? त्या विषम संख्या असतील. कोणत्याही समसंख्येच्या पुढची समसंख्या ही त्या समसंख्येपेक्षा दोनने मोठी असते. उदाहरणार्थ जर आपण एक्स ही समसंख्या म्हटली, एक्स ही समसंख्या म्हटली तर त्याच्या पुढची समसंख्या जी असणार आहे ती कितीने मोठी असणार आहे? दोन ने मोठी असणार आहे. आता एक्स ऐवजी आपण एखादी समसंख्या घेतली, समजा बारा घेतली, तर पुढची समसंख्या कोणती होईल? बारा अधिक दोन बरोबर चौदा. म्हणजे पुढची समसंख्या ही कितीने मोठी आहे? पहिल्या संख्येपेक्षा दोन ने मोठी आहे. आणि मग याच्या मागची समसंख्या, एक्सच्या मागची समसंख्या कितीने लहान असेल? दोन ने लहान असेल. आणि ती कशी काढायची मग? एक्स वजा दोन. हे समसंख्येच्या बाबतीमध्ये झालं. समसंख्येमध्ये दोन समसंख्यांमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. अशाच प्रकारे विषम संख्येचं सुद्धा आहे. विषम संख्येमध्ये सुद्धा दोन विषम संख्यांमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. पहिली समसंख्या एक्स मानली आपण, सॉरी विषम संख्या, हा विषम संख्या आणि समसंख्या सारखंच आहे. पहिली विषम संख्या एक्स मानली तर एक्सच्या पुढची विषम संख्या कोणती येईल मग? एक्स अधिक दोन येईल, एक्स अधिक दोन येईल. आणि एक याच्या मागची विषम संख्या काढायची असेल तर ही झाली पुढची विषम संख्या, विषम किंवा समसंख्या. आता मागची विषम किंवा पुढ समसंख्या काढायची असेल तर मागची विषम किंवा समसंख्या काढायची असेल तर एक्स मधून दोन वजा करायचे. का दोन वजा करायचे? कारण समसंख्येमध्ये किंवा विषम संख्येमध्ये प्रत्येक समसंख्येमध्ये आणि विषम संख्येमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. म्हणून माग पुढची संख्या काढायची असेल तर एक्स अधिक दोन करा आणि मागची समसंख्या काढायची असेल तर एक्स वजा दोन करा. आहे ना सोपं? आहे ना? जर हा भाग समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. इथे तिसरा तिसरी संख्या आहे मूळ संख्या. मूळ संख्या कशाला म्हणतात मग? एक पेक्षा मोठी, एक पेक्षा मोठी अशी संख्या ज्या संख्येला फक्त एक आणि तीच संख्या या दोघांनीच भाग जातो. काय म्हटलं मी? एक पेक्षा मोठी संख्या लिहून घ्या. एक पेक्षा मोठी संख्या जिला एक आणि तीच संख्या यांनी भाग जातो, अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. अशा संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ आता कोणकोणती आहे? एक, एकला एक आणि तीच संख्या, पण एक पेक्षा आपण काय म्हटलेलं आहे? एक पेक्षा मोठी संख्या. दोन घ्या. दोन ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? एक ने भाग जातो आणि दोन ने भाग जातो. एक ने भाग जातो आणि दोन ने भाग जातो. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येने भाग जातो का? जात नाही. त्यानंतर तीन बघा, तीन ला एक न भाग जातो, दोन न भाग जातो का तीन ला? जात नाही, आणि तीन न भाग जातो. त्यानंतर चार घ्या, चार ला एक न भाग जातो, दोन न भाग जातो आणि चार न भाग जातो. चौथं पाच, पाच ला एक न भाग जातो आणि पाच न भाग जातो. आता पहा याच्यामध्ये दोन, तीन आणि पाच यांचे किती विभाजक आहे? प्रत्येकी दोन दोनच विभाजक आहे, म्हणजे दोनच संख्यांनी भाग जातो. दोन ला, तीन ला आणि पाच ला किती संख्यांनी भाग जातो? दोनच संख्यांनी भाग जातो. म्हणून ही, ही आणि ही काय आहे? मूळ संख्या आहे. ही काय आहे? मूळ संख्या आहे. मग चार ही काय आहे? चार ला एक, दोन, तीन अवयव आहेत, आहे की नाही? तीन विभाजक आहे, म्हणजे दोन पेक्षा जास्त विभाजक आहे. मग ही संख्या कोणती आहे? संयुक्त संख्या आहे, जी आपण पुढे बघणार आहोत. मूळ संख्या समजलं? आता पहा, मूळ संख्येमध्ये जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या असे दोन प्रकार पडतात. मूळ संख्येचे कोणते प्रकार पडतात?
दोन.
जोडमूळ संख्या, यालाच जुळ्या संख्या असे म्हणतात. आता या जुळ्या संख्या ज्या असतात किंवा जोडमूळ संख्या असतात, जोडमूळ संख्येमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या दोन मूळ संख्यांना काय म्हणतात? जोडमूळ संख्या म्हणतात. आता इथं बघितलं आपण दोन आणि तीन. दोन आणि तीन मध्ये कितीचा फरक आहे? एकचा फरक आहे. दोन हे तीन पेक्षा कितीने लहान आहे किंवा तीन दोन पेक्षा एकनेच मोठा आहे, है ना? दोन एक पेक्षा सॉरी तीन पेक्षा एकने लहान आहे आणि तीन हा दोन पेक्षा एकनेच मोठा आहे. मग आपण जोडमूळ संख्येची व्याख्या काय केलेली आहे? ज्या दोन संख्येमध्ये ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो, कितीचा? दोनचा फरक असतो, अशा मूळ संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. आता इथे तीन आणि पाच पहा. तीन आणि पाच, तीन आणि पाच मध्ये कितीचा फरक आहे?
दोन.
पाच मधून तीन काढले तर किती राहतात? दोन राहतात, आहे ना? म्हणजे ही जोडमूळ संख्या असू शकते आहे. त्यानंतर मूळ संख्या घ्या फक्त पाच आणि सात. पाच आणि सात, सात मधून जर पाच वजा केले तर किती येते?
दोन.
दोन येते. त्यानंतर सात आणि नऊ घ्या. सात आणि नऊचा फरक किती येते? दोन येते. पण नऊ समसंख्या सॉरी विषम मूळ संख्या आहे का?
नाही.
नऊ मूळ संख्या आहे का? नाही. नऊ ला एक न भाग जातो, तीन न भाग जातो आणि नऊ न भाग जातो, म्हणजे दोन पेक्षा जास्त अवयव आहेत त्याला किंवा दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत, त्यामुळे नऊ हे मूळ संख्या नाही नाही. त्यानंतर पुढची मूळ संख्या कोणती? अकरा. अकराच्या पुढची मूळ संख्या तेरा.
मॅडम, फोन आला, फोन फोन.
बारा कशी होईल? बारा होईल का? अकराच्या पुढची मूळ संख्या तेरा होईल.
तेरा.
पहा, या दोघांचा फरक काय आहे? दोनच आहे. म्हणजे दोन तीन सॉरी तीन आणि पाच, पाच आणि सात, अकरा आणि तेरा ह्या काय आहेत? मूळ संख्या आहे. तर सहमूळ संख्या, सहमूळ संख्याची व्याख्या आपण बघूया. ज्या ज्या जोडीतील ज्या जोडीतील संख्यांचे एक हा एकमेव विभाजक असतो, सॉरी एकमेव सामायिक विभाजक असतो, अशा जोडीला सहमूळ संख्या असे म्हणतात.
समजून घ्यायचंय व्यवस्थित, कारण हे अतिशय महत्त्वाच्या संख्या आहेत. ह्या संख्या जर आपण समजून घेतल्या, त्यांच्या व्याख्या जर आपल्याला पाठ असतील किंवा लक्षात असतील तर आपण याच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवू शकता. पहा, ज्या जोडीतील संख्यांचे एक हा एकमेव सामायिक विभाजक असतो अशा जोडीला काय म्हणतात? सहमूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. उदाहरणार्थ पस्तीस व छत्तीस. पहा, पस्तीस आणि छत्तीस, पस्तीसचे विभाजक काढा आणि छत्तीसचे विभाजक काढा. पस्तीसला पस्तीस व पस्तीसचे विभाजक काढा, याला एक न भाग जातो, पाच न भाग जातो आणि सात न भाग जातो आणि पस्तीस न भाग जातो. त्यानंतर छत्तीसला भाग द्या, छत्तीसला एक न भाग जातो, दोन न भाग जातो, तीन न भाग जातो आणि सहा न भाग जातो, नऊ न भाग जातो, पुन्हा बारा न भाग जातो, पुन्हा अठराने भाग जातो आणि शेवटी छत्तीसने भाग जातो. ठीक आहे. आता दोघांचे अवयव जर आपण बघितले किंवा विभाजक जर बघितले आपण, एक पस्तीसचे विभाजक कोणते आहेत? एक, पाच, सात आणि पस्तीस. छत्तीसचे विभाजक एक, दोन, तीन, सहा, नऊ, बारा, अठरा आणि छत्तीस. एवढे सारे विभाजक आहे, पण या सगळ्यांमध्ये सारखे विभाजक कोणते आहे? दोघांमध्ये याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कोणती संख्या सारखी आहे? एक. एक. फक्त एक ही अशी संख्या आहे जी दोघांमध्येही सामायिक आहे. म्हणजेच या दोन या जोडीमध्ये फक्त एकच हा सामायिक विभाजक आहे. हा एक काय आहे? एकमेव सामायिक विभाजक आहे. म्हणून पस्तीस आणि छत्तीस ह्या काय आहेत? सहमूळ संख्या आहे. अशाच आपण अजून संख्या सांगू शकता, जसे की उदाहरणार्थ पाच, पाच व सहा, दहा व अकरा, तेरा व चौदा, अशा किती संख्या आपण सांगू शकता. तुम्हाला येतील ना ह्या संख्या? येतील ना? मग ह्या संख्या तुम्ही अजून ऍड करायच्या, याच्यामध्ये उदाहरणं ऍड करायचं नसेल तर जिथं कुठे तुम्हाला अडचण येत आहे तिथं तुम्ही मला विचारू शकता. त्यानंतर सातवा घटक आहे आपला संयुक्त संख्या. संयुक्त संख्या कोणाला म्हणायचं? मग आपण मूळ संख्या बघितल्या, मूळ संख्या बघितल्या. मूळ संख्येची व्याख्या काय केली की ज्या संख्येला फक्त एक आणि तीच संख्या या दोघांनी भाग जातो आणि त्याही एकपेक्षा मोठ्या असलेल्या संख्यांना, अशा संख्यांना आपण मूळ संख्या म्हणतात. म्हणजे ज्याचे दोनच विभाजक आहेत अशा संख्यांना आपण काय म्हटलेलं आहे? मूळ संख्या म्हटलेलं आहे. मग संयुक्त संख्येची व्याख्या काय करता येईल आपल्याला? ज्या संख्यांचे ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात अशा संख्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ मग आता ज्या मूळ संख्या आहेत त्या सोडल्या तर बाकी सगळ्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, चौदा, पंधरा, अजून सोळा, अठरा, वीस अशा आपण कितीही संख्या याच्यामध्ये ऍड करू शकता. समजलं इथे? इथपर्यंत समजलं? त्यानंतर आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या. त्यानंतर त्रिकोणी संख्या बघणार आहोत. आता या सर्वांमध्ये ज्या संख्या बघितल्या आपण त्यामध्ये एक ही अशी संख्या आहे, एक ही अशी संख्या आहे जी संयुक्तही नाही आणि मूळही नाही. एक ही संयुक्तही संख्या नाही आणि मूळ संख्याही नाही. तसेच दोन ही एकमेव सम असलेली मूळ संख्या आहे. दोन ही एकमेव सम असलेली मूळ संख्या आहे. ह्या दोन गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे एक ही संयुक्त संख्या नाही आणि मूळ संख्या नाही, तसेच दोन ही सम मूळ संख्या असते आहे. राहील लक्षामध्ये?